श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे एकोणतीस जानेवारी आणि एकोणतीस जानेवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहे मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये या मौनी अमावस्येला खूप महत्त्व आहे. वर्षातून बारा अमावस्या ह्या येत असतात. पौष महिन्यात येणारी अमावस्या म्हणजे मौनी अमावस्या या नावाने देखील ओळखली जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही मौनी अमावस्या सर्वात खास आणि महत्त्वाची, त्याचबरोबर मोठी मानली जाते आणि मौनी अमावस्येच्या दिवशी स्नान केलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी दान आणि स्नान केल्याने अनेक जे पुण्य आहे तर ते कित्येक पटीने आपल्याला प्राप्त होत असतं. मौनी अमावस्या पूर्वजांसाठी देखील खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान केल्याने तीन पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. पितृ हे आपल्या आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन पाळणे शक्य होत नाही, परंतु या दिवशी आपल्याला जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्याला या दिवसाचं महत्त्व प्राप्त होत असतं. या मौनी अमावस्येचा प्रारंभ या अमो मौनी अमावस्येला सुरुवात अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार असून एकोणतीस जानेवारीला सहा वाजून पाच मिनिटांनी समा समाप्त होणार आहे. त्यामुळे एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या जी आहे तर ती आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी उपवास पूजा देखील केली जाते. या दिवशी महाकुंभाचे दुसरे शाही स्नान देखील होणार आहे. धार्मिकदृष्ट्या ही मौनी अमावस्या अत्यंत खास आणि महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी खास काही प्रभावी सेवा उपाय देखील केले जातात. हे उपाय केल्याने त्या उपायांचा शंभर टक्के आपल्याला निश्चितच फलप्राप्ती होते आणि म्हणूनच आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बुधवारी मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्याने सर्व कामात तुम्हाला यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, सात पिढ्यांचं जे दुःख दारिद्र्य आहे तर ते सुद्धा नष्ट होऊन आपल्या घराची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. कुटुंबावरती कोणतंही संकट, वाईट विघ्न ही देखील येणार नाहीत. तर हा नारळाचा उपाय कशा पद्धतीने करावा आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला श्रीफळ म्हणून ओळखलं जातं. त्याचे धार्मिक महत्त्व हे खूप आहे आणि म्हणून अनेक धार्मिक विधीमध्ये नारळाचा उपयोग हा केला जातो. या नारळाचे वरचे जे बाह्य कवच हे संरक्षण दर्शवत असतात आणि त्याच्या आतील पांढरे कर्नल आंतरिक शुद्धतेचं प्रतीक आहे आणि त्यामुळे नारळाला अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. तर भगवान श्रीहरी विष्णुदेव जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी आणि नारळाचं झाड तसेच कामधेनू या तीन गोष्टी आणल्या होत्या. या तीन गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष कल्पवृक्ष या नावाने देखील ओळखलं जातं. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. नारळावरती दिसणारे जे तीन डोळे म्हणजे शंभू शंकराचे तीन डोळे आहेत असं देखील म्हटलं जातं आणि या कारणामुळे नारळाला शुभ मानलं जातं. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी या नारळासंबंधी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला बुधवारच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही हा तुम्ही सहा वाजलेपासून ते रात्री बारा पर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. आता हा उपाय का करायचा आहे बघा, जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, तंटे होत असेल, मग हे भांडणे नवरा बायकोचे असेल, आई मुलांची असेल, आई वडिलांची असेल किंवा घरामध्ये सतत मुलं चिडचिड करत असेल, किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल, घरातील मुलं ही वाईट व्यसनी व्यसनाच्या नादी लागलेले असेल किंवा घरावरती सतत संकट, अडचणी, अडथळे येत असेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल किंवा घरातल्या कोणत्याही व्यक्तीला कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही काम जे आहे तर ते मनासारखं होत नसेल किंवा भरपूर असं कर्ज असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा जो एक नारळाचा उपाय आहे तर तो आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्या त्यामध्ये पाणी असेल असा नारळ हा तुम्हाला घ्यायचा आहे डबडब पाण्याचा. उपाय उपाय हा आपल्याला देवघरासमोर करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, दिव धूप लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे, कारण कोणतीही सेवा उपाय अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने आपली स सेवा उपाय हे ब्रह्मांडापर्यंत लवकर पोहोचते. म्हणून आपल्याला ग-, उपाय सेवा करताना सर्वात प्रथम धूप दीप लावणं गरजेचं असतं आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि जो नारळ तुम्हाला घे नारळ तुम्ही घेतलेला आहे तर तो नारळ तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यावरती जेवढ्या कापुराच्या वड्या बसतील तेवढ्या कापुराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहे. म्हणजे पाच ठेवा, सात ठेवा, अकरा ठेवा, एकवीस ठेवा, अशा विषम संख्येमध्ये आपल्याला कापराच्या वड्या त्या नारळावरती ठेवायच्या आहे. यानंतर तो कापूर तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि देवघरासमोर बसून तिथे हात जोडून ते कापूर अ, प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. याला कर्पूर होम असं देखील म्हटलं जातं आणि अमावस्येच्या दिवशी असा कर्पूर होम आपण जर करा केला तर आपल्या घरामध्ये खूप प्रमाणात एक सकारात्मक ऊर्जा येऊ लागते आणि कर्पूर होम करायला खूप महत्त्व आहे. ज्या पण घरात असा कर्पूर होम केला जातो त्या घरातील कितीही प्रखर पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष असेल तर तो नष्ट होत असतो आणि घरामध्ये अखंड अखंड लक्ष्मी ही नांदत असते. आता हा उपाय करून झाल्यानंतर रात्रभर तो नारळ आ-, जो आहे तर तो तिथेच देवासमोर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा एखादा खड्डा असेल, अ, द-, त्या खड्ड्यामध्ये आपल्याला थोडासा खड्डा करून, अ, दाबून टाकायचा आहे. असा हा एक छोटासा, अ, उपाय न तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुलांच्या प-, पतीची, घराच्या आपल्या मुलांच्या मुलांची पतीची, अ, प्रगती होण्यासाठी, घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, अ, तसेच जर आपल्या घराला कोणी दोष लावला असेल, काही नजरबाधा केलेली असेल तर तुम्हाला हा एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये देखील पाणी असायला हवं. नारळ आपल्याला नेहमी पाण्याचाच घ्यायचा आहे. ना आणि त्यानंतर या नारळावरती तुम्हाला शेंदुराने आपण जो हनुमान रायांना शेंदूर लावत असतो तर तो शेंदूर आपल्याला घ्यायचा आहे आणि याने आपल्याला एक त्रिशूल काढायचा आहे आणि हा नारळ उजव्या हातामध्ये घेऊन घरातल्या आपल्या घरामध्ये जेवढा व्यक्ती असेल त्या प्रत्येक व्यक्तीवरून त्यांच्या डोक्यावरून आहे ते डोक्यापासून ते पायापर्यंत खाल पायापर्यंत खाली सात वेळा आपल्याला उतरून घ्यायचा आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ आपल्याला सात वेळा उतरवायचा आहे. यानंतर घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही अशा ठिकाणी टाका जिथे तो कोणी घेणार नाही किंवा तो त्याला कोणी बघू शकणार नाही अशा ठिकाणी तो नारळ टाकायचा आहे किंवा हा नारळ तुम्ही पुरून टाकू शकता जमिनीमध्ये. असा हा नारळाचा उतारा तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे आणि आवर्जून करा, कारण ही वर्षातील पहिली अमावस्या आहे आणि त्याचबरोबर मौनी अमावस्या आहे, तर त्यामुळे ह्या अमावस्येचं महत्त्व हे खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्याला हा उपाय करायचाच आहे. तर असा हा नारळाचा उतारा करायला करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल जेव्हा वेळ मिळेल तेव्हा केला तरी देखील चालणार आहे. नारळाचा उतारा करायचा आहे. आपल्या कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल, पैसा टिकत नसेल किंवा काही अडचणी असेल तर त्या शंभर टक्के दूर होतात. त्याचबरोबर तुमच्या मनातील इच्छा आहे तर भरपूर दिवसापासून तुम्ही ती इच्छा, त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये जर सतत आजारपण असेल, पैसा टिकत नसेल किंवा काही अडचणी असेल तर त्या शंभर टक्के दूर होतात. त्याचप्रमाणे तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल भरपूर दिवसापासून तुमची जी इच्छा आहे तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात, कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, परंतु कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल किंवा एखादा शत्रू आहे तर त्या शत्रूचा तुम्हाला सतत वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे तर असा शत्रू शत्रू त्रास, शत्रू दोष नष्ट होण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या दिवशी एक नारळ नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती मूठभर तुम्हाला काळे उडीद घ्यायचे आहे. या दोन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमान रायाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि ज्या ठिकाणी हनुमान हनुमान रायाचे हनुमान रायाच्या ठिकाणी मंदिरामध्ये तुम्हाला हे नारळ जे आहे आणि उडीद जे आहे तर ते तिथे जाऊन तुम्हाला ह्या ह्या दोन्हीही वस्तू हनुमान रायाच्या चरणी अर्पण करायच्या. नारळ हा फोडायचा नाही आपल्याला, तर तो नुसता ठेवायचा आहे. नारळ आणि काळे उडीद हे तिथेच आपल्याला ठेवून यायचं, तुम्हाला तिथे बस ठेवायचं आहे आणि तुम्हाला तिथे बसून एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि तुमच्या ज्या काही समस्या असेल तर त्या तुम्हाला तिथे हनुमान रायांना मनोभावे सांगायचे आहे. जो आपण जो पण व्यक्ती हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात एकही शत्रू हा उरत नाही, शत्रुदोष हा नष्ट होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होतात. तर हे असे दोन ते तीन उपाय मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तर तुम्हाला जो उपाय शक्य असेल तो उपाय तुम्ही कोणताही एक केला तरी देखील चालणार आहे. परंतु आपण उपाय करण्या अगोदर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे, आकांक्षा आहे आणि त्या पूर्ण व्हाव्या आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं. तर उपाय करताना आपल्या मनामध्ये श्रद्धा असणं, आपला विश्वास असणं तेवढंच गरजेचं आहे. उपाय हे अत्यंत खूप प्रभावशाली आहेत आणि उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.